আপোনাৰ যে পৰি কোন পৰা যাব পাৰো তে আদেৰ ৰস্তো উৰা লক্ষ্য মানে লৈ এই বিজে গৰু জবন মন আনকি বৰছলে কোন বাৰ গৰু দিগা আছে আমি পইতা আমি তুমি মন কৰো মন আছে তেৰা কৰো যে কম কি দে আৰে তো প্ৰবলেম আছে আজ आम्ही मिटिंग करून भाषणगृहशन केलं तर फायदा जातो आणि हे इलेक्शन कसले असं देशाचे इलेक्शन तुम्हाला खबर हा पंचपणाचे मागीचे आमदारचे हे इलेक्शन ने मोदीजीं सगळ्यांना सांगा ती आपला नमस्कार कसं बसून सांगा म्हणून आणि पुढे एक पाच वर्ष आपल्याला आशीर्वाद द्या तो विषय कसं असा की प्रत्येक मनशाकडे प्रत्येक वोटराकडे हंगा पावंक शकतो ना ती जबाबदारी तुम्ही माझी सोपवली आहे की फुडली आजून आनी तीन असं उरल्या कितें काम करून घेऊ आनी तिन्ही जबाबदारी सोंपयल्ली सोपवली असा पार्टीकडून की तुमच्यापर्यंत पव सांगा निमतन आम्ही गेले ना पूण का पवचे नाशिगाव पंचायती कडेन वयतलो Yeah. binardam shlok kalpukkar <laughs> sagar

तसेच तांकां वेलकम करता तसेच आमचे सरपंच गोविंद बाब शिगांवकर हांकांय हे मिटींगेक वेलकम करता तशेंच डेप्युटी सरपंच नेहा मडकयकर हाक वेलकम करता तशेंच बेनी आजावेदो आमचे या वार्ड वार्ड वार्डाचे पंच मेंबर तांकांय वेलकम करता तसेच सगळ्या बरं आम्ही आमदार गणेश भाऊ गावकर हांगा वेलकम करता तसेच गोविंद शिगांवकर सरपंच कुळे हांचेय स्वागत करता तसेच नेहा मडवेकर डेप्युटी सरपंच कुळे हांचेय स्वागत करता तसेच बूथ अध्यक्ष मिथून त्यांचे स्वागत करता तसेच बेनी आतावेदो हम्म ह्या वाठारांतलो पंच मेंबर ताजे स्वागत करता तसेच सोनम ढईपुडे आज स्वागत करता आणि आमतो युवा पाच आज वडदादा बोलणार